जिल्ह्यांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजची तारीख पाच ऑगस्ट आहे. म्हणजे आजपासून दिनांक पाच ऑगस्ट ते आठ ऑगस्ट, म्हणजे पाच, सहा, सात, आठ हे चार दिवस संवर्ग चार वाल्यांसाठी शाळा पसंती क्रमांक प्राधान्यक्रम भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध आहे, हे आपल्या सर्वांना माहित आहे. आजपासून संवर्ग चार वाल्यांनी ऑनलाईन पोर्टलवर आपली शाळा पसंती क्रमांक भरणे सुरू झालेले आहे. तर या ठिकाणी काही महत्वाचे मुद्दे आहे बघा. संवर्ग चार वाल्यांसाठी अत्यंत महत्वाचे मुद्दे या ठिकाणी आलेले आहेत. संवर्ग चार अंतर्गत विनंती बदली किंवा प्रशासकीय बदली यापैकी कोणता पर्याय निवडून पसंतीक्रम फॉर्म भरावा याबाबत विशेष मार्गदर्शन या ठिकाणी केलेले आहेत, ते या ठिकाणी आपण पाहूया. संवर्ग चार अंतर्गत पसंतीक्रम भरताना तुम्हाला विलिंग फॉर ट्रान्सफर म्हणजे मला बदली हवी आहे का हा प्रश्न विचारला जाईल. यातील ड्रॉप डाऊन मेनू म्हणजे तो खालचा मेनू असतो बघा, तो मधून पर्याय क्रमांक एक, जो पर्याय क्रमांक एक आहे तो विनंती बदली आहे आणि पर्याय क्रमांक दोन आहे तो प्रशासकीय बदली. यातून तुम्हाला कोणत्या प्रकारातून बदली करायची आहे याबाबत विचारले जाईल. यासाठी हे दोन्ही पर्याय समजून घेऊया. पर्याय क्रमांक एक हा विनंती बदली आहे, म्हणजे जो पहिला पहिला जो पहिला पर्याय आहे तो विनंती बदलीचा आहे. या ठिकाणी मला बदली हवी असून विनंतीने बदलीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये लिहिलेले असेल, I want transfer and stated order of priority of consider for my transfer on request. पर्याय क्रमांक दोन असेल तो प्रशासकीय बदलीचा ऑप्शन. जर तुम्ही प्रशासकीय बदली निवडली, मला बदली नको म्हणून प्रशासकीय बाबीमुळे माझी बदली होत असल्यास बदलीने नियुक्तीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये लिहिलेलं असेल. खाली या ठिकाणी पाहूया आपण वरील दोन्ही पर्यायापैकी पसंतीक्रम भरताना कोणता पर्याय निवडावा हे समजून घेऊया. तर जो पर्याय क्रमांक जो पहिला आहे तो विनंती बदलीचा कोणी निवडावा हे पाहू. या ठिकाणी विनंती बदलीचा पर्याय कोणी निवडावा हे या ठिकाणी आपण पाहूया. ज्यांना संवर्ग एक, दोन, तीन मधील शिक्षकांनी किंवा समानीकरणामुळे सिस्टीमद्वारा टॅग केले आहे अशा सर्व शिक्षकांनी पर्याय क्रमांक एक निवडणे गरजेचे आहे. बघा, संवर्ग एक, दोन आणि तीन वाल्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. त्या संवर्ग तीन पर्यंत हे सिस्टीम संवर्ग एक, दोन, तीन ज्या शिक्षकांनी शाळा मागितलेल्या होत्या त्या शाळेतील शिक्षकाला ते समजते का मला या शाळेतून खूप मिळालेला आहे म्हणून, तर त्यास म्हणजे संवर्ग चार म्हणजे जो संवर्ग चार वाले शिक्षकांना ते समजून येते की आपल्याला या शिक्षकामुळे खो मिळाला आहे म्हणून ते ते शिक्षक त्या ठिकाणी ती शाळा ते टॅग झालेली असते, कारण त्यांची बदली होणारच आहे म्हणून. कारण तुमची ही जागा इतर संवर्ग शिक्षकांनी घेतली असल्याने तुम्हाला सध्याच्या शाळेवरील जागेवरून बदली करून घेणे गरजेचे आहे, म्हणून तुम्ही विनंती बदली हा पर्याय अवश्य निवडावा.
पर्याय क्रमांक दोन हा प्रशासकीय बदली, मग कोणी निवडावा हे पाहू. ज्या शिक्षकांना संवर्ग एक, दोन, तीन मधील शिक्षकांनी एक, दोन, तीन मधील शिक्षकांनी किंवा समान कारणामुळे सिस्टीमद्वारा टॅग केले नसेल त्यांनी प्रशासकीय हा पर्याय निवडणे. कारण हा पर्याय निवडल्याने ज्या शिक्षकांना संवर्ग एक, दोन, तीन मधील शिक्षकांनी किंवा समान कारणामुळे सिस्टीमद्वारा टॅग केले नसेल टॅग केले गेलेले नसेल तसे संवर्ग चार म्हणजे इलिजिबल राऊंड मध्ये तुम्ही कोणाकडून टॅग झाले नाहीत, त्याप्रमाणे पुढील इलिजिबल विस्थापित राऊंड मधूनही कोणाकडून टॅग झाले नाहीत व अवघड क्षेत्रात जागा शिल्लक राहिल्या नाहीत तर तुमची सध्याच्या शाळेवरून बदली होणार नाही. अशा प्रकारे हे जे विनंती बदली आणि प्रशासकीय बदली या ठिकाणी मी तुम्हाला माहितीच दिलेली आहे. शक्यतोवर आपण सर्वांना नम्र विनंती, शक्यतोवर आपण विनंती बदली हाच पर्याय निवडावा. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.